शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनीनो, आजचा हा एक आगळा वेगळा असा कार्यक्रम रयत शिक्षण संस्थेनं घडवून आणलेला आहे. सरांनी आता माझी ओळख करून देताना बरीचशी ओळख करून दिली. काम करत जायचं, माणसं चांगली भेटत जातात. चांगली माणसं भेटली की जीवनामध्ये परिवर्तन होतं आणि जीवनामध्ये परिवर्तन झालं की निश्चितच आयुष्याला चांगली दिशा आणि गती मिळते. आणि ही गती आणि दिशा मिळवून द्यायचं काम हे आपल्यावरती अवलंबून आहे. म्हणजे आपण कोण आहे हे पहिल्यांदा आपल्या स्वतःला ओळखता आलं पाहिजे. आपल्याकडे बरंच काही चांगलं असतं, बरंच काही वाईटही असतं, परंतु त्यातलं चांगलं जे आहे ते घ्यायचं आणि माणसाने पुढे जायचं असतं. अशा या सुंदरशा कार्यक्रमाच्या आज अध्यक्षा या विद्यालयाच्या प्राचार्या नायकोडे मॅडम आणि आपण सर्व या विद्यालयाचा स्टाफ आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनो, व्यवसाय मार्गदर्शन कधी कधी नायकोडे मॅडमला किंवा इतर स्टाफला ज्यांचं करिअर मार्गदर्शन किंवा व्यवसाय मार्गदर्शनचा कोर्स झाला असेल त्याने एखादा असा उपक्रम आणला की इतर शिक्षकांना सुद्धा वाटत असेल की काहीतरी पिढा आपल्या शाळेत आलेली आहे, असं कधी कधी वाटतं. परंतु माणसाच्या जीवनामध्ये बदल जर घडवायचा असेल तर या व्यवसाय मार्गदर्शनची ही काळाची गरज झालेली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याच्यामध्ये सुद्धा व्यवसाय मार्गदर्शन हा एक स्वतंत्र भाग तयार केला गेलेला आहे. पूर्वीच्या काळी सुद्धा व्यवसाय मार्गदर्शन हा एक महत्त्वाचा असा भाग होता, परंतु मधल्या काळामध्ये त्याला थोडीशी गती मिळाली नाही. पुन्हा शासनाच्या लक्षात आलं की व्यवसाय शिक्षण देणं ही काळाची गरज आहे. स्किल इंडिया, कौशल्याधिष्ठित शिक्षण जर विद्यार्थ्यांना दिलं तर विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण आहेत या गुणांना एक चांगल्या प्रकारची वाचा फुटेल आणि विद्यार्थी स्वतःच्या पायावरती उभा राहील. हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये त्यांनी आता निश्चित केलं गेलेलं आहे. काळाच्या पुढे जाऊन 50 वर्षाचा विचार करणारी या देशातली नव्हे या जगातली एकमेव संस्था म्हणजे रयत शिक्षण संस्था. या रयत शिक्षण संस्थेने गेल्या 4-5 वर्षापासून व्यवसाय मार्गदर्शन हा विषय आपल्या विद्यार्थ्यांना कसा समजून सांगता येईल, त्यांच्या कसा गळी उतरवता येईल यासाठी प्रयत्न केला गेलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारची प्रशिक्षण रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून केली गेली. काही ऑनलाईन प्रशिक्षण दिली गेली, काही प्रशिक्षण ही फेस टू फेस दिली गेली आणि त्याच्यापैकी आपल्या विद्यालयातीलही काही शिक्षकांनी त्याचा लाभ घेतलेला असेल. आणि हा लाभ घेत असताना त्याच्यातलं निश्चित आपण काय घेतलं, काय घेणं अपेक्षित होतं, ज्यांनी ज्यांनी चांगलं घेतलं ती ती माणसं पुढं गेली आणि ती माणसं आज रयत शिक्षण संस्थेची जेव्हा आज तुमच्यासाठी हा उपक्रम हा सादर केला जातोय. याच्यामध्ये काही शिक्षकांची एक यादी दिलेली आहे, त्याच्यामध्ये काही समुपदेशकांची नावं दिलेली आहेत आणि हे समुपदेशक येऊन तुमच्याशी हितगुज साधणार आहेत. खरं तर नायकुडेताई हा फक्त 9वी ते 12वीसाठीच हा उपक्रम सुरुवातीला त्याचं फ्रेमिंग तयार केलं.